नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आईला रडवणाऱ्याला एके दिवशी रडावे लागतेच. मित्रांनो, मैत्रिणींनो, बंधूंनो, भगिनींनो आणि ज्ञानाचा भांडार असलेल्या अशा माझ्या वडीलधाऱ्या मंडळींनो, आजच्या कथेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जो पण व्यक्ती त्याच्या आईला रडवतो त्याला कशाप्रकारे रडावे लागते. एके दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती कैलास पर्वतावर विराजमान होते. तेव्हा माता पार्वती विचारते, हे प्रभू, आज माझं मन खूपच उदास आहे. तुम्ही मला एखादी चांगली कथा ऐकवा, ज्यामुळे माझे मन शांत होऊ शकेल. त्याचबरोबर पृथ्वीवरील समस्त मनुष्यांना चांगले ज्ञान सुद्धा प्राप्त होऊ शकेल. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, आज मी तुम्हाला मनुष्यांच्या कल्याणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण कथा सांगणार आहे, ज्या कथेचे नाव आहे जसे करावे तसे भरावे. ज्या व्यक्तीची ज्या प्रकारची भावना असते त्याच प्रकारे त्याचे कर्म असतात आणि त्याचे जसे कर्म असतात त्याच प्रकारे त्याला फळ सुद्धा प्राप्त होत असतो. तेव्हा माता पार्वती म्हणते, हे प्रभू, तुम्ही या कथेला पूर्ण ऐकवा. तुम्ही म्हणत असलेली कथा खूपच सुंदर असल्याचे प्रतीत होत आहे. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी, ही कथा मनुष्याच्या कल्याणासाठी आहे. जो पण मनुष्य या कथेला पूर्ण मनोभावे ऐकेल त्याला समजेल की माणूस जसे करतो तसे त्याला कशाप्रकारे भोगावे लागते. त्याचबरोबर ही कथा ऐकल्यामुळे त्या व्यक्तीला कोणते लाभ होणार आहेत हे सुद्धा या कथेनंतर तुम्हाला समजणार आहे. मित्रांनो, आजची कथा खूपच सुंदर आहे. ही कथा ऐकल्यानंतर मनुष्य जे काही कर्म करत असतो त्याचे फळ त्याला कशाप्रकारे प्राप्त होत असतात हे आपल्याला समजेल. कथेला सुरुवात करण्यापूर्वी माझी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे की जर तुम्ही अजूनही आपल्या करुणासागर यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, काही दिवसातच भोलेनाथांचा प्रिय श्रावण महिना सुरू होणार आहे, त्यामुळे कथा पूर्णपणे ऐका, भोलेनाथांचा अनादर करू नका. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय भोलेनाथ टाईप करून आपण आपल्या कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी, प्राचीन काळातील गोष्ट आहे. एक खूपच प्रसिद्ध आणि मोठा नगर होता. त्या नगरामध्ये एक राजा राहत होता. जेव्हा काळानुसार राजा हळूहळू वृद्ध होत चालला तेव्हा त्याच्या ज्या राण्या होत्या त्या त्याचा तिरस्कार करू लागल्या. राजा राणीचा हा तिरस्कार सहन करू शकत नव्हता, त्यामुळे तो नेहमीच काळजीत असायचा. एके दिवशी त्याने त्याच्या वैद्याला बोलाविले आणि राजा वैद्याला म्हणाला, हे वैद्यराज, तुम्ही अशा प्रकारचे एखादे औषध निर्माण करू शकता का जे माझे हरवलेले तारुण्य मला पुन्हा परत मिळवून देऊ शकेल? वैद्य विचार करू लागला.
की हा राजा तर खूपच मोठा मूर्ख दिसत आहे. हा पुन्हा तरुण होऊ इच्छित आहे. याला हे माहीत नाही का की या जगामध्ये व्यक्ती एकदा वृद्ध झाला की तो पुन्हा तरुण होऊ शकत नाही. आणि हा मला असं सांगत आहे की मला असं औषध बनवून द्या ज्यामुळे माझे हरवलेले तारुण्य मला परत मिळू शकेल. हा राजा इतका मूर्ख आहे, मग याच्याकडून पैसे काढून घेणे काही मोठी गोष्ट नाही. आणि म्हणूनच मी अशी काहीतरी युक्ती चालवतो ज्याद्वारे हा राजा माझ्याच चालीमध्ये अडकून जाईल. मित्रांनो, त्या वैद्याच्या मनामध्ये राजाच्या प्रती जी भावना होती ती भावना बिलकुल चांगली नव्हती. तो राजाकडून पैसे लुबाडू इच्छित होता आणि राजाच्या मूर्खतेवर त्याला त्याचे राज्यसुद्धा बळकवायचे होते. वैद्य म्हणाला, हे राजन, असा औषध तर मी तयार करू शकतो आणि त्या औषधामुळे तुम्हाला पूर्णपणे फायदा सुद्धा होईल, परंतु त्यासाठी तुम्हाला मी सांगत असलेल्या गोष्टी स्वीकाराव्या लागतील आणि त्या गोष्टींचे पालन सुद्धा करावे लागेल. राजाने विचारले, कोणत्या गोष्टी आहेत? वैद्य म्हणाला, यासाठी तुम्हाला कमीत कमी 1 वर्ष तळघरात राहावे लागेल. राजा म्हणाला, हे कशासाठी? वैद्य म्हणाला, जर तुम्ही असे केले तरच या औषधाचा परिणाम दिसून येईल. जिथे सूर्याचे किरण पोहोचत नाहीत अशाच ठिकाणी तुम्हाला राहावे लागेल आणि तळघर हीच ती योग्य जागा आहे. वैद्य म्हणाला, जर तुम्हाला तरुण व्हायचं असेल, तुम्हाला तुमच्या या म्हातारपणापासून सुटका हवी असेल तर मी जसं सांगत आहे तसंच तुम्हाला करावे लागेल. वैद्याचे हे बोलणं ऐकल्यानंतर राजा म्हणाला, ठीक आहे, मी तळघर बनवण्यासाठी माझ्या सैनिकांना आदेश देतो. जेव्हापर्यंत तळघर बनतो तेव्हापर्यंत तुम्ही माझ्यासाठी औषधांची निर्मिती करा. राजाचं बोलणं ऐकल्यानंतर वैद्य म्हणू लागला, हे राजन, तळघर तर तुम्ही तयार कराल, परंतु माझी आणखी एक अट आहे, ती सुद्धा तुम्हाला मान्य करावी लागेल. त्या तळघरामध्ये तुम्हाला एकटेच राहावे लागेल आणि तुमचे जे सेवक तुम्हाला औषध आणि जेवण पुरवतील ते सर्व फक्त तळघराच्या दरवाजापर्यंतच पोहोचवतील. तळघराच्या दरवाजापासून ते सर्व तुम्हाला स्वतःहून घ्यावे लागेल. जर तुम्हाला ह्या सर्व अटी मान्य असतील तरच मी औषध निर्मितीला सुरुवात करतो. राजाने जेव्हा त्या वैद्याचे बोलणे ऐकले तेव्हा तो त्याच्या अटींवर पूर्णपणे मान्य झाला आणि मनातल्या मनात राजा खुश होऊ लागला की माझे जे हरवलेले तारुण्य आहे ते मला परत मिळेल. आणि इकडे वैद्य मनामध्ये विचार करत होता की हा राजा इतका मूर्ख आहे की ज्यामुळे मी याच्या जवळील सर्व धन लुबाडून घेईल आणि ह्याच राज्यसुद्धा बळकावेल. कारण जेव्हा राजा माझ्या सांगण्यानुसार तळघरात जाईल तेव्हा राज्याचे जे काही कार्य असेल ते सर्व माझ्या हिशोबाने चालेल. हाच विचार करून निश्चित रकमेवर वैद्याने राजाला तळघरात पाठविले आणि तो वैद्य राजाचे उपचार करण्याचे नाटक करू लागला. वैद्य राजाला म्हणाला, हे राजन, आता काहीच दिवसांनी तुमचे हे म्हातारपण नष्ट होणार आहे.
आणि यामुळे तुमच्या स्वास्थ्यावर खूप मोठा प्रभाव पडणार आहे. आतापर्यंत तुमची जी त्वचा ढिल्ली पडली आहे, चेहऱ्यावरच्या सुरकुत्या आल्या आहेत, या सर्व जाणार आहेत आणि तुमचं शरीर खूपच मजबूत, बळवान आणि एका तरुण व्यक्तीमध्ये बदलेल. तुमच्या राण्या जेव्हा तुम्हाला पाहतील तेव्हा त्या तुम्हाला ओळखू सुद्धा शकणार नाहीत. अशाच प्रकारे परिवर्तन तुमच्या शरीरामध्ये होणार आहे. मित्रांनो, पुढे भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी, तो वैद्य अशा प्रकारे वागत होता जणू तो स्वतः देवच आहे. वैद्याचं हे बोलणं ऐकल्यानंतर राजा अत्यंत प्रसन्न झाला आणि राजा म्हणाला, हे वैद्यराज, मला तर हेच हवे आहे. जर माझे हरवलेले तारुण्य मला परत मिळाले तर मी तुला तू बोलशील ते बक्षीस देईन आणि इतके धन देईन की तुझ्या येणाऱ्या पिढ्या श्रीमंत होतील. इकडे एका बाजूला तो वैद्य राजाला तरुण बनवण्याचे नाटक करत होता, तर दुसरीकडे जंगलामधून एक बोगदा बनवून त्या बोगद्याला तळघरासोबत जोडले. त्यानंतर तो वैद्य अशा व्यक्तीला शोधू लागला जो हुबेहूब राजासारखा दिसेल, त्याचा चेहरा पूर्णपणे राजासोबत मिळेल, परंतु तो व्यक्ती तरुण असायला हवा. तेव्हाच एके दिवशी नदीकाठी एक हुबेहूब राजासारखा दिसणारा व्यक्ती त्या वैद्याला दिसतो. वैद्याला जसा माणूस हवा होता अगदी तसाच तो माणूस होता. त्या माणसाचा चेहरा पूर्णपणे राजासारखाच होता. वैद्य त्या व्यक्तीजवळ पोहोचला आणि म्हणू लागला, हे युवक, असे वाटत आहे की तू या नगरामध्ये पहिल्यांदा आला आहेस. तू कुठे राहतोस? कुठून आला आहेस? तेव्हा व्यक्ती म्हणाला, श्रीमान, तुम्ही अगदी योग्य म्हणाला आहात. मी या नगरामध्ये पहिल्यांदाच आलो आहे. परंतु तुम्ही मला हे सर्व का विचारत आहात? वैद्य म्हणाला, मी तुम्हाला हे सर्व यासाठी विचारत आहे कारण तुम्ही मला तुमचा मित्र समजा. जर तू माझे म्हणणे ऐकलेस आणि माझे काम करण्यासाठी तयार झालास तर मी तुला या नगराचा राजा बनवू शकतो. मित्रांनो, वैद्याचे हे बोलणं ऐकल्यानंतर तो युवक आश्चर्यचकित झाला. तो म्हणू लागला, तुम्ही हे काय बोलत आहात? तुमचं डोकं ठिकाणावर आहे ना? वैद्य म्हणाला, मी जे काही म्हणतोय ते मला पूर्णपणे समजत आहे. मी या राज्याचा वैद्य आहे. माझा राजावर खूप प्रभाव आहे. माझी जशी इच्छा असते मी तसेच करतो. तेव्हा तो व्यक्ती म्हणाला, ही तर खूपच आनंदाची गोष्ट आहे. जर तुम्ही इतके प्रभावशाली व्यक्ती आहात तर तुम्ही मला राजासुद्धा बनवू शकता. परंतु राजा बनण्यासाठी मला काय करावे लागेल? वैद्य म्हणाला, फक्त काही दिवसांसाठी तुला तळघरात राहावे लागेल. परंतु जसा तू तळघरातून बाहेर येशील तेव्हा सरळ जाऊन राजसिंहासनावर बसायचं आहे. अशा प्रकारे तू या राज्याचा राजा बनशील. वैद्याचे हे बोलणं ऐकल्यानंतर तो व्यक्ती म्हणू लागला, तुमचा हा प्रस्ताव मला स्वीकार आहे. मला सांगा, मला किती दिवस वाट पाहावी लागणार आहे? तेव्हा वैद्य म्हणाला, तुला फक्त काहीच दिवस तळघरात राहावे लागेल. त्यानंतर तुझी प्रतीक्षा संपेल. खूपच कमी वेळात तुझी प्रतीक्षा संपणार आहे. जास्तीत जास्त 6 ते 7 दिवस तुला तळघरात राहावे लागेल. त्यानंतर माझी जी काही योजना आहे त्यानुसारच मी कार्य करणार आहे. तो व्यक्ती म्हणाला, ठीक आहे. जवळच एक गाव आहे, त्याच गावाच्या बाहेर एक झोपडी आहे, त्या झोपडीमध्ये मी राहतो. जेव्हा तुम्हाला माझी गरज असेल तेव्हा तुम्ही निरोप पाठवू शकता किंवा तुम्ही स्वतः येऊन मला सांगू शकता. वैद्य म्हणाला, ठीक आहे. मित्रांनो, त्यानंतर तो वैद्य तिथून परत आला आणि त्याने त्याच्या कारस्थानाला सुरुवात केली. एके रात्री त्या वैद्याने त्या म्हाताऱ्या राजाच्या अन्नामध्ये विष मिसळले आणि त्या विषामुळे जेव्हा त्या राजाचा मृत्यू झाला तेव्हा तो वैद्य राजाच्या मृतदेहाला खांद्यावर लादून बोगद्याच्या मार्गातून बाहेर निघून आला व त्यानंतर जंगलामध्ये जाऊन एक मोठी विहीर होती, त्या विहिरीमध्ये त्याने ते मृतदेह फेकून दिले व त्यानंतर त्याच बोगद्याच्या मार्गाने वैद्याने त्या व्यक्तीला त्या तळघरात आणले आणि वैद्य त्या युवकाला म्हणाला, काही दिवस तुला इथे दुःख कष्ट सहन करावे लागतील. जशी तुझी दाढी आणि मुशी मोठी होईल आणि जेव्हा तू एका राजासारखा दिसू लागशील, मी तुला या तळघरातून बाहेर काढेल आणि थेट राजभवनात पोहोचवेल. तू अशा प्रकारे राहा की जणू तू म्हातारपणापासून मुक्ती मिळवून तरुण झाला आहेस. तो व्यक्ती म्हणाला, जर कोणी मला ओळखले तर. पुढे भगवान भोलेनाथ कथा सांगत म्हणतात, हे देवी, तो वैद्य खूपच चतुर होता. वैद्य म्हणाला, हे सर्व काम तू माझ्यावर सोडून दे. जे काही होईल ते मी पाहून घेईल. तुला फक्त एवढेच करायचे आहे की जे मी सांगेन तेच करायचं आहे. त्यानुसारच तुला चालावं लागणार आहे. व्यक्ती म्हणाला, ठीक आहे, तुम्ही जसे म्हणाल तसेच मी करणार आहे. त्यानंतर तो वैद्य तिथून निघून राजदरबारात पोहोचला आणि तिथे जे पण मंत्री आणि सभासद होते त्यांच्या जवळ जाऊन वैद्य म्हणाला, तुमच्या सर्वांसाठी खूपच आनंदाची गोष्ट आहे. माझ्या औषधांचा राजावर खूप चांगला प्रभाव झाला आहे व त्यामुळे महाराज पुन्हा तरुण झाले आहेत. उद्या ते राजवाड्यात येतील आणि तुम्ही सर्वजण त्यांच्या स्वागतासाठी तयार राहा. त्यानंतर तेथील मंत्री म्हणू लागले, आम्ही आमच्या राजाच्या नवीन रूपाचे खूप स्वागत करू. त्यानंतर वैद्य राण्यांच्या दरबारात पोहोचले आणि वैद्याने तेच त्या दोन राण्यांना सांगितले. वैद्याचे हे बोलणं ऐकल्यानंतर दोन्ही राण्या खूपच आनंदित झाल्या. त्यांनी त्या वैद्याला खूप सारे पैसे दिले. योजनेनुसार पुढच्या दिवशी वैद्याने त्या व्यक्तीला तळघरातून बाहेर आणून राजसिंहासनावर बसविले. त्यानंतर नवीन राजाला पाहून तेथील सर्व राण्या आणि सर्व मंत्री आश्चर्यचकित झाले, कारण राजा आता पूर्णपणे युवक दिसत होता. आणि राजाचे मंत्री आणि राण्यांनी ही गोष्ट मान्य केली की हेच त्यांचे राजा आहेत.
इतकंच नाही, त्या वैद्याने राजा बनलेल्या त्या युवकाला हे सुद्धा म्हटले की हे राजन, तुमचा जो पूर्ण नाव होता तो नाव आता बदला, कारण तुमचा शरीर आता नवीन झाला आहे आणि म्हणूनच तुमचं नाव सुद्धा नवीन असायला पाहिजे. तो व्यक्ती म्हणाला, हे वैद्यराज, तुमच्यापेक्षा चांगले नाव दुसरे कोण ठेवू शकेल? तुम्ही मला वृद्धापासून तरुण बनविले आहे, मग माझ्यासाठी एखादं चांगलं नाव सुद्धा शोधा. त्यानंतर वैद्याने राजाचे जे नाव ठेवले ते नाव सर्वांना आवडले आणि सर्वांनी त्या नावाची खूप प्रशंसा केली आणि त्यानंतर नवीन नावाने तो राजा प्रसिद्ध झाला. काही दिवस तो युवक जो राजा बनला होता तो वैद्याच्या सल्ल्यानुसार वागत होता. परंतु काही दिवसानंतर जेव्हा सर्व परिस्थिती सामान्य झाली आणि त्या राजाला अनुकूल झाली, तेव्हा तो राजा वैद्याला दुर्लक्षित करू लागला आणि हे सर्व पाहून वैद्य खूपच दुःखी झाला. एके दिवशी वैद्य एकांतात राजाला म्हणाला, हे राजन, तुम्हाला सिंहासन मिळाल्यानंतर तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष करण्यास सुरुवात केली आहे. तुम्हाला ठाऊक आहे ना की तुम्ही मला काय वचन दिलं होतं? राजा म्हणाला, कोणता वचन? कोणत्या वचनाबद्दल तुम्ही मला बोलत आहात? वैद्य म्हणाला, मी त्याच वचनाबद्दल बोलत आहे जे तुम्ही मला दिले होते. तुम्ही मला असे म्हटले होते की भविष्यात तुम्ही माझ्याच आदेशानुसार राज्यकारभार चालवणार आहात, परंतु आता तुम्ही मला काहीच विचारत नाहीत. राज्यकारभार तुम्ही मंत्र्यांच्या सल्ल्यानुसार चालवता. त्यानंतर राजा वैद्याला म्हणाला, तुम्ही एक वैद्य आहात, मंत्री नाही, आणि त्यामुळेच तुमचा सल्ला घेणे माझ्यासाठी आवश्यक नाही. राजाच हे बोलणं ऐकल्यानंतर वैद्य अत्यंत क्रोधित झाला आणि धमकी देत कडक आवाजात म्हणाला, हे राजन, तुम्ही हे विसरू नका की या सिंहासनावर मी तुम्हाला बसविले आहे. माझ्याच प्रयत्नांमुळे तुम्ही या राज्याचे राजा बनला आहात. त्यानंतर सिंहासनावर बसलेल्या त्या व्यक्तीने म्हणजेच राजाने म्हटले, तू हे काय बोलत आहेस? मला राजसिंहासनावर बसवणारा तू आहेस तरी कोण? हे राजसिंहासन मी माझ्या पूर्वजन्माच्या कर्माने प्राप्त केले आहे. पूर्वजन्मामध्ये मी खूप चांगले कर्म केले, त्याग केले, तपश्चर्या केली आणि त्यामुळेच आज मला हे राजसिंहासन प्राप्त झाले आहे. हे राजसिंहासन मला पूर्वजन्मांच्या फळस्वरूप प्राप्त झाले आहे. वैद्य म्हणाला, तुम्ही हे काय म्हणत आहात? तेव्हा तो व्यक्ती म्हणाला, योग्य वेळ येऊ द्या, तेव्हा तुम्हाला सर्व काही अगदी व्यवस्थित समजेल की मला पूर्वजन्मांच्या पुण्यामुळे हे राज्य सिंहासन कसे प्राप्त झाले आहे. राजाचं हे बोलणं ऐकल्यानंतर वैद्य निराश होऊन तिथून निघून गेला. तो मनातल्या मनात राजाला शिव्या देऊ लागला, कपटी, धूर्त, माझ्यासोबत खोटं बोलत आहे. मला असं म्हणत आहे की पूर्वजन्माच्या पुण्यामुळे मला हे सिंहासन प्राप्त झाले आहे. वेळ येऊ दे, मी सुद्धा त्याला दाखवून देईन की तो जे माझ्यासोबत वागला आहे ते खूप चुकीचं वागला आहे.
व त्याला या गोष्टीचा पश्चाताप करावा लागणार आहे. हळूहळू वेळ पुढे पुढे चालला होता. एके दिवशी राजा नावेमधून विहार करण्यासाठी मंत्री आणि वैद्यासोबत नदीकाठी पोहोचला व त्यानंतर राजाने नदीमध्ये 5 कमळाची फुले पाहिली. त्याने लगेचच आदेश दिला की ती कमलाची फुले ताबडतोब नदीमधून काढावी. त्यानंतर लक्षपूर्वक त्या फुलांना पाहून राजा म्हणू लागला, ही तर खूपच आश्चर्याची गोष्ट आहे. ही फुलं तर सोन्याची दिसत आहेत. माझ्या पूर्ण आयुष्यात मी इतकी अप्रतिम कमळाची फुले कधीच पाहिली नाही. राजाचा मंत्री सुद्धा राजाला सहमती दर्शवत हो म्हणाला. मंत्री म्हणाला, हो हो, मी सुद्धा अशी फुलं पहिल्यांदाच पाहिली आहेत. पहा, या फुलांमध्ये किती सौंदर्य आहे. या फुलांमधून सुंदर पिवळे किरण निघत आहेत. आपण ही फुलं आपल्या तलावामध्ये लावायला पाहिजे. राजा वैद्याला इशारा करत म्हणाला, वैद्यराज, तुम्ही तर वनस्पतीशास्त्रात खूप जाणकार आहात. अनेक औषधी वनस्पती तुम्ही एका नजरेत ओळखता. मग तुम्ही जाऊन त्या स्थानाची माहिती काढा जिथून ही फुलं नदीमध्ये वाहत आली आहेत. आणि जर शक्य झाले तर या झाडाच्या काही बिया सुद्धा घेऊन या. मला हे कमलाचे झाड माझ्या तलावामध्ये लावायचे आहे. जर राजा एकांतात असता तर त्या वैद्याने जाण्यास नकार दिला असता, परंतु मंत्र्यांच्या उपस्थितीत वैद्य राजाला नकार देऊ शकला नाही. जर त्याने नकार दिला असता तर त्याच्या सक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला असता. सर्वांनी असाच विचार केला असता की या वैद्याला वनस्पतिशास्त्राबद्दल काडीचाही ज्ञान नाही. हा वैद्य तर फक्त ढोंगी आहे आणि फक्त मोठ्या मोठ्या गोष्टी करत असतो. त्याला काहीच माहीत नाही आणि अशा प्रकारे त्याचं हसू होऊ नये त्यामुळे त्या वैद्याने राजाचं म्हणणं ऐकलं. वैद्य नदीच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला चालत चालत नदीच्या उगम स्थानावर पोहोचला. तिथे त्याने एक खूपच जुनं मंदिर पाहिलं. त्या मंदिराचा बाराचसा भाग उद्ध्वस्त झालेला होता. फक्त तोच भाग चांगला उरला होता ज्या भागामध्ये भगवान भोलेनाथांची मूर्ती होती. भगवान भोलेनाथांची मूर्ती पाहिल्यानंतर त्या वैद्याने भोलेनाथांना प्रणाम केला व त्यानंतर तो वैद्य मंदिराच्या प्रांगणात पोहोचला आणि इकडे तिकडे पाहू लागला. तेव्हा त्याचे लक्ष एका वटवृक्षावर पोहोचले. तो वटवृक्ष प्रचंड मोठा होता आणि नदीकिनारीच तो उगवलेला होता. त्या वडाच्या काही फांद्या नदीच्या पाण्यावर होत्या. तेव्हा वैद्याचे लक्ष त्या झाडाच्या एका फांदीवर अडकलेल्या मानवाच्या सांगाड्यावर पडते. मानवाचा तो सांगाडा वडाच्या झाडाच्या एका मोठ्या फांदीवर लटकलेला होता. त्यात सांगाड्याचे पाय आकाशाच्या दिशेने होते आणि मस्तक नदीच्या पाण्याच्या दिशेने होता.
वैद्य त्या सांगाड्याच्या जवळ गेला आणि विचार करू लागला की हा कोणाचा सांगाडा असेल आणि हा अशा विचित्र अवस्थेत का लटकलेला आहे? याच्या अशा उलट लटकण्यामध्ये काही रहस्य दडलेले आहे का? वैद्य या सर्व गोष्टींचा विचार करतच होता की अचानकच वातावरणात बदल झाला. आकाशात मोठे काळे ढग दाटले. हवेचा प्रवाह वाढू लागला. पाहता पाहताच जोरात वादळवाऱ्यासहित पावसाला सुरुवात झाली. पावसापासून वाचण्यासाठी वैद्य वटवृक्षाच्या खाली उभा राहिला आणि अचानकच त्याचे लक्ष पुन्हा त्या सांगाड्यावर गेले. त्याने पाहिले की पावसाचे पाणी त्या सांगाड्यावरून खाली नदीमध्ये पडायचं, तेव्हा त्या पाण्याचे रूपांतर कमलाच्या फुलांमध्ये व्हायचं. हे सर्व पाहून तो वैद्य खूपच आश्चर्यचकित झाला. जेव्हा पाऊस थांबला तेव्हा वैद्याने त्या सांगाड्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, परंतु अचानकच तो सांगाडा त्या वडाच्या फांदीवरून खाली होऊन नदीमध्ये पडला आणि तो त्या नदीमध्ये विलीन झाला. वैद्य जेव्हा परतला तेव्हा त्याने जे काही पाहिलं ती सर्व हकीकत राजाला सांगितली. हे सर्व ऐकल्यानंतर राजाच्या चेहऱ्यावर हसू उमटले. राजा वैद्याला म्हणाला, हे वैद्यराज, तुम्ही जो सांगाडा पाहून आला आहात तो पूर्वजन्मामध्ये माझा शरीर होता. मी त्या वटवृक्षाच्या झाडावर उलटा लटकून वर्षानुवर्षे भगवान भोलेनाथांची तपश्चर्या केली. मी एक योगी होतो आणि तपश्चर्या करत असतानाच माझा मृत्यू झाला. वर्षानुवर्षे उलटा लटकून राहिल्यामुळे माझा शरीर कोरडा पडला होता आणि त्यानंतर माझा शरीर एका सांगाड्यामध्ये बदलला आणि आता तो सांगाडा सुद्धा शिल्लक राहिला नाही. चांगलं झालं की माझ्या पूर्व शरीराला मुक्ती मिळाली आहे. राजाचं हे बोलून ऐकल्यानंतर वैद्य म्हणाला, परंतु माझी एक तक्रार आणखी आहे. तुम्ही माझ्या प्रयत्नांमुळे राजा बनला आहात, परंतु तुम्ही अजूनही माझ्याकडे दुर्लक्ष करत आहात, माझा तिरस्कार करत आहात. तेव्हा राजा म्हणाला, हे वैद्यराज, हाच तुझा भ्रम आहे. मी तुला सांगितलं तर आहे की हे राज्य मला माझ्या पूर्वजन्माच्या कर्मामुळे मिळाले आहे. वैद्य म्हणाला, मग याचा अर्थ असा आहे की मी केलेल्या प्रयत्नांचा काहीच अर्थ नाही. राजा म्हणाला, तू जेवढे पण कार्य केले आहेस ते सर्व तुझ्या स्वार्थासाठी केले आहेत. मला तुझ्याबद्दल असेही काही माहीत आहे ज्यामुळे मी तुला फाशीची शिक्षा सुद्धा सुनावू शकतो, परंतु मी असं काहीच करणार नाही, कारण तू माझ्यासोबत आणि दुसऱ्यासोबत जे काही केलं आहेस तुझ्या त्या कर्माचे फळ देवच तुला देणार आहे. हे सर्व ऐकल्यानंतर वैद्य भीतीने थरथरू लागला. राजाने जेव्हा त्या वैद्याला घाबरलेले पाहिले तेव्हा राजा म्हणाला, घाबरण्याची काहीच गरज नाही. विश्वास ठेव, मी तुला फासावर लटकवण्याचा आदेश कधीच देणार नाही, कारण मला माहीत आहे जन्म मृत्यू, फायदा तोटा हे सर्व देवाच्या इच्छेनेच होत असते. माझ्या पूर्वजन्माच्या कर्माचे फळ मी या जन्मामध्ये राजा म्हणून भोगत आहे.
तू तुझ्या कर्मांचे फळ तुझ्या पुढच्या जन्मामध्ये भोगणार आहेस. असं सुद्धा होऊ शकतं की याच जन्मामध्ये तुझे या कर्मांचे फळ तुला भोगावे लागेल. आता जा आणि त्या दिवसाची वाट पहा ज्या दिवशी तुला तुझ्या कर्माचे फळ मिळणार असेल. मित्रांनो, पुढे भगवान भोलेनाथ म्हणाले, हे देवी पार्वती, राजाच हे बोलणे ऐकल्यानंतर वैद्य अत्यंत दुःखी झाला आणि तो तिथून निघून गेला आणि जाऊन त्याच्या अंथरुणावर झोपला. वेळ पुढे सरकू लागला आणि राजा जसं म्हणाला ते सर्व सत्य झाले. काही दिवसानंतर तो वैद्य जंगलामध्ये औषधी वनस्पती शोधण्यासाठी गेला आणि योगायोगाने तो त्याच विहिरीजवळ पोहोचला ज्या विहिरीमध्ये वैद्याने त्या वृद्ध राजाचा मृतदेह फेकला होता. त्या विहिरीमध्ये आता असे वृक्ष उगवले होते ज्याच्या फांद्या विहिरी बाहेर वाढल्या होत्या. त्या फांद्यांना पिवळ्या रंगाचे खूपच सुंदर फूल आले होते. वैद्याने जेव्हा ती फूल पाहिली तेव्हा तो मंत्रमुग्ध झाला आणि ती फुलं तोडण्यासाठी तो स्वतःला थांबवू शकला नाही. जसा तो त्या विहिरीजवळ पोहोचला आणि वाकून त्याने ती फूल तोडण्याचा प्रयत्न केला तेव्हा एकाएकी त्याचा पाय घसरला आणि तो त्याच विहिरीमध्ये पडला. वैद्याने मदतीसाठी खूप हाका मारल्या, परंतु त्या निर्जन घनदाट जंगलामध्ये त्याचा आवाज कोणीही ऐकला नाही आणि त्याला वाचवण्यासाठी कोणीही आलं नाही. मित्रांनो, अशा प्रकारे वैद्य त्या विहिरीमध्ये तडपून तडपून मरून गेला. मित्रांनो, पुढे भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, मनुष्याला त्याच्या चांगल्या आणि वाईट कर्मांचे फळ एक ना एक दिवस भोगावेच लागते आणि म्हणूनच प्रत्येक व्यक्तीने त्याच्या आयुष्यात नेहमीच चांगलेच वागले पाहिजे. त्याने कधीही दुसऱ्याबद्दल वाईट विचार करू नये आणि दुसऱ्यासोबत कधीही वाईट वागू नये. त्याचबरोबर कोणालाही दुःख देऊन रडवू नये. जो मनुष्य त्याच्या आयुष्यात एक खरा माणूस बनून जगत असतो नेहमी त्याचा विजय होत असतो. मनुष्याने नेहमी सत्कर्म करायला हवेत. मनुष्याने नेहमी त्याच्या आईवडिलांची सेवा करायला हवी. आईवडील जेव्हा म्हातारे होतात तेव्हा नेहमी त्यांची काळजी घ्यायला हवी. जी मुलं त्यांच्या म्हाताऱ्या आईवडिलांना त्रास देत असतात, त्यांना सतावत असतात, म्हाताऱ्या आईवडिलांचा वेळोवेळी अपमान करत असतात, त्यांना मानसन्मान देत नाहीत, अशा मुलांना नरकामध्ये स्थान आहे. अशा मुलांना नरकामधील वैतरणी नदीमध्ये टाकले जाते. वैतरणी नदीचे पाणी हे रक्तासारखे असते आणि जे नेहमी ज्वालामुखी सारखं उकळत असतं. अशा प्रकारे जे आई वडिलांचा मानसन्मान ठेवत नाहीत, त्यांना नेहमी त्रास देत असतात, त्यांना कष्ट देत असतात, अशा लोकांना नरकामध्ये अनेक प्रकारचे कष्ट भोगावे लागतात. आणि म्हणूनच नेहमी आई वडिलांची काळजी घ्यावी. त्यांना कोणत्याही प्रकारचे कष्ट किंवा त्रास होणार नाहीत या गोष्टीकडे लक्ष द्यावे.
वृद्धापकाळात मनुष्याच्या स्वभावामध्ये बदल हा होत असतो. त्यामुळे मुलांनी त्यांच्या या स्वभावाला समजून घेऊन त्यांना नेहमी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करावा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.